लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चोरी, हाणामारी, घरफोडी, वाहनांची तोडफोड, वाहनांची जाळपोळ, खून या घटना कमी म्हणून की काय, आता नाशिकमध्ये लहान मुले देखील सुरक्षित राहिलेली नाही. सातपूर कॉलनीतील आनंदछाया परिसरात बॅडमिंटन खेळत असताना एका मुलाच्या अपहरणाचा प्रयत्न झाला. महिलांच्या आरडाओरडीनं अपहरणकर्त्यांनी त्या ठिकाणाहून पलायन केलेलं आहे. सविस्तर बातमी अशी की सातपूर कॉलनीतील आनंदछाया परिसरात बळवंत नगरमध्ये रात्री दहा साडेदहाच्या सुमारास अकरा वर्षाचा आरव जगताप हा आपल्या मित्रांसोबत बॅडमिंटन खेळत होता. बाजूलाच परिसरातील काही महिला शतपावली करत होत्या. तुरळक वाहतूक देखील सुरू होती. खेळता खेळता आरवचे शटलकॉक रस्त्याच्या पलीकडे गेले. ते शटलकॉक घेण्यासाठी तो गेलेला असताना त्याचवेळी काळ्या दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. यावेळी आरवनं आरडाओरड केली. त्या दोघांनी त्याला मारहाण करत गाडीवर बसवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी शतपावली करणाऱ्या महिलांनी मोठमोठ्याने आरडाओरड केल्यानं गाडीवरील दोघांनी आरवला सोडत त्या ठिकाणाहून पलायन केलेलं आहे, असं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आलंय. दरम्यान हा सर्व प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झालेला आहे. दरम्यान या घटनेमुळे आरव देखील आता चांगलाच भेदरला आहे. सातपूर पोलीस या अपहरणकर्त्यांचा शोध घेतात. दरम्यान बळवंत नगर येथे राहणारे हिम्मत जगताप हे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्याकडे वाहन चालक आहे, तर त्यांची पत्नी पूनम या गृहिणी आहेत. त्यांचा कोणाशी वाद नाही, भांडण देखील नाही, परिस्थिती देखील सर्वसामान्य आहे. तरी मुलाचे अपहरण करण्याचा प्रयत्न का झाला असावा, असा प्रश्न जगताप दाम्पत्यांनी उपस्थित केला आहे. आरवच्या अपहरणाचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात जरी कैद झाला असला तरी कॅमेरा आणि घटनास्थळ यात खूप अंतर असल्यानं स्पष्ट काही दिसत नसल्यानं अनेक अडचणी समोर येत आहे. या प्रकरणी हिम्मत जगताप यांच्या तक्रारीवरून सातपूर पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला असून संशयितांचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांचे पथक तयार करण्यात आलेले आहे. गुरुवारी रात्री साडेदहाच्या सुमारास फार काही सामसूम नसताना देखील या भागात अपहरणाचा प्रयत्न झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये आणि पालकांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलंय. तुषार ढेपले, nashik news, Satpur.